काय झालं? मार्गदर्शक तत्वांचा नव्याने समावेश करण्यात आला. या संबंधीच्या कोणती तरतूद टाकण्यात आली, असं त्या प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, 97वी घटना दुरुस्ती म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत 106 घटना दुरुस्त्या झाल्या, तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे. ज्या घटना दुरुस्त्या झाल्या त्याच्यामधली जी सर्वात महत्वाची घटना दुरुस्ती आहे ती म्हणजे एक 97वी सुद्धा आहे. आणि मार्गदर्शक तत्वांमध्ये 86वी घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती, 97वी घटना दुरुस्ती याचा समावेश झालेला आहे. मग आपलं उत्तर काय आहे बघा आपलं, मोफत आणि प्राथमिक शिक्षण नाही, मोफत आणि प्राथमिक शिक्षण 86वी घटना दुरुस्ती 2002 ने टाकण्यात आलं. मान्य आहे का तुम्हाला? जिथं जिथं तुम्हाला प्राथमिक शिक्षण आलं तिथं 86वी घटना दुरुस्ती 2002 करायचं आहे. ओके. त्याच्यानंतर जर आपण गेलो तर दुसरं दिसते आपल्याला सहकारी संस्था. एक्झॅक्ट बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, सहकारी संस्था, कारण सहकारी संस्थांचा समावेश 97वी घटना दुरुस्ती, 97वी घटना दुरुस्ती 2011 द्वारे करण्यात आला. 2011 द्वारे करण्यात आला. म्हणून तुम्हाला सहकार ध्यानात ठेवावा लागते. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी मग मार्गदर्शक तत्वे असो की मूलभूत अधिकार असो की आणखी काही असो, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला काय दिसणार, ज्या ठिकाणी तुम्हाला मूलभूत कर्तव्य किंवा या ठिकाणी सहकार हा शब्द दिसणार तिथे तुम्हाला 97वी घटना दुरुस्ती करायची आहे. आलं का लक्षात? चला.